नंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, नंदिनीकडून जीवा आणि काव्या यांचा हा हँडमोलचा बॉक्स फुटलेला असतो. ते पाहून जीवा खूप अस्ताव्यस्त होऊन नंदिनीला ओरडलेला असतो आणि नंदिनीला समजतं की जीवाचंही त्याच्यावरती तितकंच मनापासून प्रेम आहे आणि तो अजूनही तिला विसरलेला नाही. आता मला माझ्या आयुष्याचा निर्णय मला घ्यावाच लागेल असं नंदिनी त्या फुटलेल्या हँडमोलकडे पाहत म्हणते आणि एक चिठ्ठी लिहून ठेवते. दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटते, काव्या अभ्यास करत असते आणि पार्थने तिच्यासाठी कॉफी बनवलेली असते, परंतु त्या कॉफीमध्ये रम्याने झोपीच्या गोळ्या टाकलेल्या असतात हे पार्थला माहिती नसतं आणि ती पार्थ काव्यासाठी कॉफी घेऊन आल्यानंतर दोघेही चेस करून कॉफी घेतात. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा जीवाला समजतं की हे वॉच मी घातलेलं नाही आहे आणि त्या वॉचमध्ये सिग्नल येतो की मला गरज आहे किंवा नंदिनी इथे नाही आहे, तो त्या वॉचमध्ये आलेला सिग्नल तो पाहत राहतो. त्याने वॉच काल रात्रीच काढून ठेवलेलं असतं. तर येणाऱ्या भागात.